Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आभोणा नांदुरी रस्त्यावर आज दिनांक 28 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास भरधाव डंपरने महिलेसह म्हशीला चिरडल्याने भीषण अपघात झाला आहे. या भीषण अपघातानंतर कुंडाणे ग्रामस्थ व महिलेच्या कुटुंबियांनी संताप होत आभोणा नांदुरी रस्ता काही काळ बंद केला. त्यानंतर आभोणा पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठा फौजफाटा घटनास्थळी तैनात केला आहे. या घटनेची माहिती मिळताच DYSP Kirankumar Suryavanshi हे देखील घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवले आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून डंपर चालक संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे आणि त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती DYSP Kirankumar Suryavanshi यांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजला दिली आहे. तसेच महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी आभोणा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. दरम्यान या भीषण अपघातानंतर कुंडाणे ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत वारंवार होणाऱ्या अपघातावर प्रशासनाने कठोर उपाययोजना करावी व तात्काळ रस्त्यावर गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे. तसेच आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणी देखील महिलेच्या कुटुंबियांनी केली आहे. हा भीषण अपघाताबाबत कुंडाणे ग्रामस्थ व पोलीस प्रशासन यांच्याशी आमचे प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे यांनी संपर्क साधून प्रतिक्रिया घेतल्या आहेत. तसेच त्यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे, ती पाहूयात सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून.
आज दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास आभोणा नांदुरी रस्त्यावरील कुंडाणे गावात एक भीषण असा अपघात घडलेला आहे आणि तो अपघात म्हणजे नांदुरीकडून येणारा भरधाव डंपरने एका महिलेसह म्हशीला चिरडल्याची धक्कादायक घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. म्हशीसह महिलेचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे कुंडाणे ग्रामस्थांनी संतप्त होत काही काळ रस्ता त्या ठिकाणी बंद केलेला आहे आणि त्यामुळे पोलीस बंदोबस्त देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांनी उपलब्ध केलेला आहे. आणि आता त्या ठिकाणची जी परिस्थिती आहे ती कशी आहे, पोलिसांनी ती परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे का, त्याबाबत आमचे महाराष्ट्र क्रांती न्यूजचे प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे त्या ठिकाणी सध्या घटनास्थळी उपलब्ध आहेत. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. सध्याची जी परिस्थिती आहे ती त्या संदर्भामध्ये कशी आहे ती त्यांच्याकडून माहिती आपण घेऊया.
हॅलो.
हा देवेंद्र सर, आभोणा नांदुरी रस्त्यावर दुपारी 3 वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला होता आणि त्या अपघात स्थळी तुम्ही आता आहात. त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे, पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे का?
हो सर, आता जवळपास पोलीस प्रशासनाने नियंत्रणात आणलेली आहे. परंतु जी घटना घडली त्या घटनेचा सारांश घेता पहिले तर म्हैसला उडवलं म्हैस, आणि त्याच्यानंतर डायरेक्ट शेतात जाऊन आणि त्या आईला उडवलेले आहे, चिरडून टाकलेले, हो, म्हैसीला उडवलेले आहे.
हा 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 हा, त्या महिलेला उडवलं. बर.
आणि त्या घटनेच्या चौकशीसाठी आपल्या पोलीस प्रशासन इथं सज्ज झालेलं आहे.
हा हा हा. त्या ठिकाणी पोलिसांची मोठी कुमक पाहायला मिळाली होती. त्या ठिकाणी पोलिसांनी आपल्याला काय प्रतिक्रिया दिलेली आहे आणि पुढे काय कारवाई होईल असं त्याबाबत काय बोललेलं आहे?
हो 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 हो. हा, DYSP साहेबांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी त्यांची बाईट घेतलेली आहे सर.
हा, त्यांनी काय सांगितलेलं आहे कारवाई संदर्भात काय सांगितलं?
मी समोरच्या माणसावर स्वतःची गुन्हा दाखल करतो आहे आणि इथं वारंवार घटना घडत जात आहेत स्पीड ब्रेकरची, आणि साबा विभागाला मी पूर्व सूचना करतो असं त्यांनी माहिती दिली.
हा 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 हा, सध्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे का?
इथं हो हो हो, ताब्यात घेतलं आहे आणि जो आहे मृतदेह आहे तो आता सोयीचेतना ग्रामीण रुग्णालयात गेलेला
हा, गेलेला आहे. आणि ज्या स्थानिक नागरिक असतील त्यांच्या काय भावना त्या ठिकाणी व्यक्त झालेल्या आहेत?
आहे. सर, त्याबद्दल मी असं सांगू इच्छितो का पूर्ण गाव जे आहे ते पूर्ण रस्ता रोको करून टाकलेला होता आणि आता पूर्ववत झालेला आहे.
हा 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 हा. परिस्थिती नियंत्रणात आहे का?
परिस्थिती नियंत्रण आलेले आहे. कारण हा रोष असा होता, कारण हा 3, 4, 5 घटना झाल्यानंतर आणि शेतात येऊन जर आजीबाईला उडवत आहेत, त्या दृष्टीने हा आजचा जो रोष होता तो गावकऱ्यांचा तो खूपच होता.
हा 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 हा. आता जी परिस्थिती आहे ती नियंत्रणात आलेली आहे.
आता हो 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 सर, नियंत्रणात आलेले आहे.
हा
DYSP साहेबांच्या नेतृत्वाखाली आज सूर्यवंशी
हा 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 हा
कुलकर्णी साहेब यांच्या नियंत्रणाखाली आता जवळजवळ शांतता झालेली आहे आणि रस्ता सुरळीत केला आहे.
हा. शांतता झालेली आहे. हा, त्या ठिकाणी जो रस्ता रोको केला होता तो पूर्णपणे सुरळीत झालेला आहे.
हो हो हो, आता सुरळीत केलेला आहे सर.
धन्यवाद देवेंद्र सर. अशाच या अपडेट बाबत वेळोवेळी आम्हाला माहिती देत राहा. धन्यवाद.
Thank you sir. हे घटनेबद्दल आपल्याला काय सांगायचं?
आज इथं दुपारच्या सुमारास ॲक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया आपण करत आहोत. त्याच्यामध्ये आरोपीवरती गुन्हा दाखल करून आरोपी अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
सर, यापूर्वी पण अशी घटना खूप इथं घडल्या आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हा रस्ता बघितला तर थोडा वळणाचा असल्यामुळं वाहन कंट्रोल होत नसेल, त्यामुळं पूर्वी पण ॲक्सिडेंट झाले असतील. तर आम्ही PWDला सांगून इथे स्पीड ब्रेकर वगैरे टाकून भविष्यात असं ॲक्सिडेंट होऊ नये याच्या आपण दक्षता.
संबंधित ह्या गाडीवाल्याला काय तुम्ही कारवाई करणार?
गाडीवाल्यावरती गुन्हा दाखल होणार, त्याला अरेस्ट होणार.
सर, कुठला गुन्हा दाखल करणार आपण?
सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल.
आज या ठिकाणी कुंडाणे क येथे डंपर चालक अतिशय वेगाने आले असता इथून कुंडाणे रस्त्याला फरच्या ठिकाणी अक्षरशः म्हैस होती. म्हैसाच्या बाजूला आमची बहीण या चालत असताना
नाव नाव
गीताबाई विठाबाई रघुनाथ ढोमसे अक्षरशः अशी निर्गुण अशी गाडी डंपरच्या खाली एवढी भयानक असं अपघात केला की अक्षरशः त्यांची बॉडी बघण्यासारखी नाही. आणि हा अपघात आजचा नाही, हा अपघात लगातार कमीत कमी एवढ्या 2-4 महिन्यात हा चौथा ते पाचवा अपघात आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला पत्र दिले स्पीड ब्रेकरसाठी, ग्रामपंचायत मार्फत दिलं, परत PWला पण दिलं, परंतु PW आम्हाला बांधकाम विभाग आम्हाला काय सांगतात की कलेक्टर साहेबांची परवानगी आल्याशिवाय आम्हाला स्पीड ब्रेकर टाकता येत नाही. म्हणजे PW मी मीडियामार्फत असं बी सांगणे मला विचारणार पण आहे की बांधकाम विभागाला जोपर्यंत म्हणजे एखादा माणूस मृत्यू होत नाही तोपर्यंत स्पीड ब्रेकर द्यायचं नाही का? हे किती वेळेस, हे कमीत कमी आम्ही 4 ते 5 वेळेस कमीत कमी 3 वर्षापासून सारखं मानूरचा PW office आहे, तसेच तिथून आम्ही त्यांच्या मॅडम लेडीज मॅडम आहे, त्यांचं माझं नाव लक्षात नाही आता, त्यांनासुद्धा पत्र दिलं, त्यांना म्हणजे मोबाईल थ्रू त्यांना कॉल बी केला, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. आणि ही शोकांतिका आहे आमच्या कुंडाणे गावाची की आम्ही सगळ्यांचं ऐकून घेतो, परंतु आज आमच्या बहिणीवर जो अन्याय झाला आहे त्याची वाचा कुठेतरी मीडियाने आणि पोलीस प्रशासनाने आणि बांधकाम विभागाने दखल घ्यावी ही आमची सगळ्यांची कुंडाण्यामार्फत विनंती आहे.
हो, नाना ठाकरे.
हो.
पहिले म्हणजे म्हैस सोडून आणि मग तो मध्ये आला.
हो, पहिले तिकडं अतिशय वेगाने आले, मै सोडून असताना आमच्या बहिणी रस्त्याच्या कोपऱ्यावर होते आणि रस्त्याच्या कोपऱ्याला उभे असताना फरचीला इतकी जोरात ठोस दिली, ते फरचीला ठोस देऊन आणि फरची तोडून अक्षरशः इथं आली, इथं आली, ती गाडी पलटी झाली आणि नशीब आपल्या वावरात, आणि नशीब की शेजारी 2 लेकर होते, त्यांना काही जीवाला काही कमी असं झालं नाही.
म्हणजे रस्त्याच्या एकदम साईडला होत्या, म्हणजे आपल्या वावरात.
आणि अक्षरशः बॉडी आज आम्ही अशी काढली तिथं हे दिसत नव्हतं, हे अक्षरशः गवतामध्ये बॉडी होती. एवढंच मी सांगतो आणि सगळ्यांना पोलीस प्रशासनाचं विनंती आहे, दोषींवरती कारवाई.
आजची कुंडाणे गावामध्ये ही जी एक निघृण असं ही जी घटना घडलेली आहे, या घटनेचा मी आदिवासी बचाव अभियान महाराष्ट्र राज्य, ऑल इंडिया आदिवासी फेडरेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तीव्र या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी जी माहिती घेतली, माहिती घेतल्यानंतर पोलीस प्रशासनाने आमचं सांत्वन केलं पाहिजे, परंतु पोलीस प्रशासन आमच्या त्या जी दिवंगत झाली आमची भगिनी, तिच्या भावाला जे मारहाण केली हे अतिशय या नियमाला धरून नाही, हा कुठंतरी गुन्हा दाखल केला पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ आजच्या आज जर कार्यवाही झाली नाही तर तीव्र ह्या सगळ्या संघटनांच्या वतीने, महाराष्ट्राच्या सगळ्या आदिवासी संघटनांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि संबंधित पोलीस स्टेशनवर रास्ता रोको करण्यात येईल आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा आदिवासी त्या ठिकाणावर हलणार नाही. हे अशा प्रकारचे हे जे डंपर चालतात हे पूर्ण तालुक्यामध्ये कुठं घटना घडेल याचं सांगता येत नाही. पूर्ण तालुक्याभर आम्ही पाहतो. तर यांना सगळ्यांना पोलीस प्रशासनाने वरून नाशिकवरून यांना इंटिमेशन दिलं पाहिजे. हे रस्त्याच्या खाली उतरत नाही. मोटरसायकल टू व्हीलरवाला कसा तरी तो रस्ता पास करत चालतो आणि अशा प्रकारच्या घटना या 4 वेळा या ठिकाणी घडून गेल्या तरी प्रशासनाला आतापर्यंत जाग आली नाही. परंतु आज जर आजच्या आज जर ह्या प्रशासनाच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन करू, रास्ता रोको करू असं मी या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या सर्व बांधवांना, कुंडाणा येथील बांधव आहेत, आता चौथी घटना आहे, अतिशय वाईट आहे. हे जे डिपार्टमेंट जागा होत नाही यांना पण जाग आणली पाहिजे. आणि म्हणून ही जी घटना घडली यांचा पूर्ण मी या ठिकाणी महाराष्ट्र सगळ्या संघटनांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.